नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे सळसळते तारुण्य. ऐकूया तर. कवयित्री आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार. बालपण सरल्यावर सळसळते नुसते रक्त, प्रल्हादासमे तरी कुणी का होत नाही भक्त? विवेकानंद, नांगरे पाटील अंगात नाही घुसत, तारुण्यात पाऊल टाकता नाही आईबापाला पुसत. पोटाला चिमटा घेऊन शिकवतात आईबाप, म्हणून त्यांच्या डोक्याला देऊ नये कधी ताप. जागा असेल देशाभिमान तर पहा अब्दुल कलाम. मेहनत अशी करा मित्रांनो की दुनिया करेल सलाम. सोळावं वरीस धोक्याचं समजू नका अजिबात, सळसळत्या तारुण्याची उजळू दे तेजोमय वात. आत्ता वाटेल कटकट सारी, पण ह्यालाच उद्या मुकाल. लक्षात ठेवा शब्द हेच, नक्कीच यातून शिकाल, नक्कीच यातून शिकाल. धन्यवाद. लेखिका सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार आणि सादर करती आरती गुप्ते.